नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय श्रीराम मित्रांनो. तर आता मी माझ्या कॉलेजच्या कामासाठी मी तिकडे कॉलेजला जातो आहे आणि आज नाटक पण आहे संध्याकाळी, तर चला मग जाऊया. आता इथं कॉलेजला आलो मित्रांनो, अजून थोडं काम बाकी आहे. आता इथं थोडंसं काम झालं म्हणजे एक्झाम फी वगैरे भरल्या गेली की मी ऑफिसला जाणार आहे नाटकाच्या ठिकाणी. तर चला मग आता इथं ऑफिसला आलेलो आहे मी. ऑफिसच्या ठिकाणी बघू काय काम आहे वगैरे. चला मग. तर मार्केटला आलो आहे मी गोलाणीच्या या पासेस द्यायला. आता इथं ऑफिसला एका ठिकाणी पासेस देतो आणि अजून दोन तीन ठिकाणी पासेस द्यायचं. चला काय मग. आता इथलं वगैरे काम झालेलं आहे मित्रांनो गोलाणी मार्केटमधलं. आता दुसरीकडे दोन तीन ठिकाणी अजून जातो. चला मग आता ते कामं करतो आणि डायरेक्ट मग ब्लॉग स्टार्ट करतो मी. आता इथून पासेस वगैरे वाटले झाल्या मित्रांनो. आता परत मी ऑफिसला जातो आणि काय काम वगैरे बघतो आणि डायरेक्ट घरी जाणार होतो. चला गाईज, ऑफिसचं काम वगैरे झालेलं आहे. आता मी घरी वगैरे जातो मित्रांनो आणि संध्याकाळी नाट्यगृहामध्ये कार्यक्रम आहे, तिथं जाऊया. चला तर मित्रांनो, इकडे हॉलवर आलेलो आहे मी. लाईट वगैरे गेलेली पावसामुळे. तर आता नाटक आठ वाजता वगैरे चालू आहे ना, आताशी म्हणजे तयारी वगैरे चालू आहे करा नाटकाची. तर चला मग.
हा पडला आईवर सपकन छानपैकी त्याला थोडासा टाकून.
आता इथे स्टेजचं वगैरे अरेंजमेंट झालेलं आहे, अजून थोडंफार बाकी मित्रांनो. आणि आठ वाजता प्रोग्राम चालू आहे ना, अजून का तशी साडेसात सात झाले. तर बघू अजून किती वेळ लागतो. तर
हा तो माहिती मला, तो ठीक आहे, राहील तो. अजून हा चल.
वगैरे आलेले हे बघा, अजून अर्धा तास वगैरे बाकी आहे, म्हणजे नाटक चालू व्हायला अजून उशीर होईल थोडासा असं वाटतंय.
आला मांजा आला भाई कुठेतरी दिले तरी मोठे. ट्वेल्व ट्वेल्व एक चांगला आहे ट्वेल्ववाला.
बघू आता थोड्या वेळात नाटक वगैरे चालून जाईल मित्रांनो. हे बघा, प्रेक्षक वगैरे येत आहे येत आहे. चला मग नाटक बघूया.
झेंडूचं फुल हे नाटक निशुल्क आयोजन केलेले आहे. आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा. आज आणि उद्या या नाटकाचं आयोजन केलेलं आहे. तसेच
आणि मग मी
एक तर त्या पोऱ्याचं लग्न नाही होई राहिलं, इथला मुरझाय गेलाय. एकदा त्या चित्रीच्या बापाशी बोलिया म्हटलं की ना तर सांगत नाही नुसती कटकट. चालू द्या, चालू द्या, अजून जोरात चालू द्या.
ओम गगाय नमा.
मग आता कसा आवाजच ऐकणार नाही या माणसाले.
अरे, देवपूजा करताना तर शांतता लागू देत जाय जरा. सांग, काय झालं?
काय होईल, जाऊ द्या ना आपल्या फुलाले मुंबईला नोकरी करायला. तो इलास महाजनचा दिन्यानी का
हम्म.
का तुम्ही पोशी राहिले त्याले फुकटात काम करीन तुमचे तर.
अरे, मी बी काही प्रयत्न करू राहिलाय.
माया बहिणीला माई गैरी कायची राहते. भाऊ येणार आहे पण चहा तयार. वा, अरे राम राम हो दाजी.
साल्या, तुला फुकटाचा बाई वेरला नाही हा?
अरे भडव्या, कुठे गेला रे तो काट्या कुठे तू? पोरमध्ये तू मला एक सांग, त्या आळगावची पोर काय खोट होती रे तिच्या? हा, काहीच खोट नव्हती बहीण. हे मस्त गोरी पान, लांब लचक केस, उंची कपाय पाटी, अरे ना.
काय झालं आता?
काय होईल? तुम्हाला सांगितलं आता मी जात नाही त्याच्याकडे, पण तुम्ही लोक काही ऐकते नाही झालं माय.
पण काय झालं आता?
अरे.
त्यांच्या वतीने या नाटकाचं आयोजन केलेलं आहे.
आता इंटरवल वगैरे झालेला आहे मित्रांनो. आता पाच दहा मिनिटांनी नाटक वगैरे सुरू होईल.
सर्व रसिक मंत्रमुग्ध झालेले आहे आणि लवकरच दहा मिनिटांनी पुन्हा नाटक सुरू होईल. ज्यांना पाणी वगैरे आपण व्यवस्था बाहेर ठेवलेली आहे, दहा मिनिटांनी पुन्हा नाटक सुरू होईल. धन्यवाद.
फुल लेखक आणि दिग्दर्शक वीरेंद्र पाटील, नेपथ्य धनराज कुवर, खुशाल निंबाळे, पार्श्वसंगीत समृद्धी पाटील, प्रकाश योजना पूनम जावरे, रंगभूषा भाग्यश्री बाविस्कर, वेशभूषा तृप्ती पाटील, रंगमंच व्यवस्था अक्षय माधव पुरकर, प्रदीप चौधरी, हर्षवर्धन बाविस्कर, हरीश कोळी, अजय पाटील आणि मयूर सुरवाडे.
आता इंटरवल नंतर नाटक परत चालू झालेलं आहे मित्रांनो.
भूमिका आणि कलावंत झेंडू अण्णा वीरेंद्र पाटील, कोकिळा शर्मिला पाटील, नामदेव मामा आदर्श पंडा, चित्रा.
ज्या ज्या वेळेस या भूतलावर भगवान येतात, त्या भगवंताच्या बरोबर भक्त असतातच.
शिट यार, अरे अजूनही हा व्हिडिओ अपलोड होत नाहीये.
रामायणामधला सुंदर प्रसंग आहे, आपल्या सर्वांना प्रसंग ज्ञात आहे.
अरे किती स्लो नेट चालते यार तुमच्या गावात.
ज्यावेळेस भगवान परमात्म्याने अवतार धारण केला, एक
अरे भो, चांगले चांगले व्हिडिओ ना असे मनात थांबी जाता. असं थांबत्या अशी ठिकाणी की माणसाला पुरं चित अटकेल राहतं. सरकतच नाही मग पुढे, तडीच गोल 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 नुसतं जीवतोय मग तो.
सर्व कलाकारांसाठी सर्वांनी जोरात टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. खरोखर सर्व कलाकारांनी सर्वांचं मन हेलावून घेतलेलं असं हे सुंदर नाटक या ठिकाणी सादर केलं. आदरणीय आमदार राजूमामा भोळे यांच्या वतीने सर्व जळगावकरांसाठी व रसिकांसाठी अतिशय सुंदर असं हे नाटक आज सादर झालं, त्याबद्दल सर्व कलाकारांचं. आणि उद्या सुद्धा पुन्हा हे नाटक आहे, ज्यांना उद्या पुन्हा या नाटकाचा शो बघायचा असेल त्यांनी नक्की आपण याचा या नाटकाचा शो बघावा. पुनश्च एक वेळेस मी आदरणीय आमदार राजूमामा भोळे, राजूमामा मित्र परिवार सर्वांच्या वतीने सर्व कलाकारांचं मनपूर्वक अभिनंदन व आभार व्यक्त करतो आणि सर्व उपस्थित नागरिकांचंही की त्यांनी आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल सर्वांचं मी आभार, धन्यवाद.
सगळ्यांना नमस्कार.
आता प्रोग्राम वगैरे नाटक संपलेलं आहे मित्रांनो.
गुंडेचा पण पहिल्यापासून येणार नाही.
आता इथं थोड्या वेळात नाटक चालू आहे. अजय भाऊ इथे येऊन बसले स्टेजच्या बॅक साईडला.
थकला रे होऊन गया.
कोण थकलाय तू?
सगळे थकले गेले,
घ्यायचं मेन माणूस
सगळे थकले, सगळे थकले गेले.
फक्त पडदा उघडायला बंद करायला
क्लोज दाखवून.
जेव्हा.
मी अमोल. आज आपण म्हणजे जळगावमध्ये झेंडूचं फुले नाटक सादर होत आहे रसिका प्रेक्षकांसाठी जळगावच्या, तर याच्याबद्दल सगळ्यात पहिलं तुमच्या काय भावना आहेत, त्या संबंधात किती सांगा.
हं, हं, हं. अ, खरं तर या नाटकाची निर्मिती दोन हजार सोळापासूनची आहे आणि ह्या नाटकाचा मूळ उद्देशच हा आहे की अ, समाजाचं एक जी कुटुंब व्यवस्था आहे किंवा आपलं शेती व्यवसायाकडे दुर्लक्ष होतं आहे की अ, शेतीकडे ओढा कमी झाला आहे तरुणांचा आणि तरुण नोकरीच्या मागे जातो आहे, मुंबई पुण्याला स्थलांतरित होतो आहे.
हं, हं, हं,
तर ह्या विषयाचं कुठंतरी प्रबोधन होणं ही काळाची गरज होती आणि त्या उद्देशाने आम्ही हा प्रयोग म्हणून पण एक त्याला नाटकाच्या प्रयोगाला पण एक निर्मिती मूल्य आहे, एक प्रायोगिक व्हॅल्यू आहे त्याला, म्हणूनही त्या उद्देशाने आम्ही तो करतोय.
हं, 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 हं. अ, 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 आत्ता आपला झेंडूचं फूल ह्या नाटकाचे अ, इथे काल कालही शो झाला आणि आजही होतोच आहे. लोकांचा खूप छान प्रतिसाद आहे. एक कलाकार म्हणून तुमच्या काय भावना आहेत?
अ, प्रेक्षकांकडून तर उत्तम प्रतिसाद मिळतोय आम्हाला. आणि नाटकाबद्दल म्हणायचं झालं तर अ, नाटक हे म्हणजे समाज प्रबोधनासाठीचं नाटक आहे. ही खेड्याची आजची अवस्था जी आहे, मुलांची लग्न होत नाही त्यासाठीची जी धावपळ असते, त्यामध्ये मी एक आईचा रोल प्ले केलेला आहे. तर मग ती आईची तळमळ काय आहे यावरती बरंचसं भाष्य केलेलं आहे नाटकामध्ये.
हं. ह्या ह्या नाटकाची कोणती भाषा आहे?
नाटकाची अगदी गावाकडची भाषा आहे, ज्यामध्ये ते समोरच्या व्यक्तीला लगेच कनेक्ट होतं आणि ते कुठेतरी त्याच्या आयुष्याशी मॅच आहे हे त्या भाषेवरूनही कळतं आपल्याला, अनुभव येतो.
हं. ह्या नाटकातून कोणते कोणते विषय मांडलेले आहेत आणि त्यातून काय सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे?
नाटकाचा मूळ विषय हाच आहे की मुलांचं लग्न होण्यासाठीची जी धडपड आहे त्यासाठी मुलं काय करायला तयार आहेत. जसं शहरात जाऊन नोकरी करणं करणं जास्त प्रेफर करतात फक्त लग्नासाठी, आणि त्याच मागे वडिलांची तळमळ आहे की बाबा आपल्याकडे शेती आहे तर त्या शेतीकडे लक्ष द्यावं, जेणेकरून आज शेतकरी टिकून राहावा यासाठी प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे, असं त्या नाटकातून दाखवलेलं आहे.
हं. आज.
कुठे गेला रे आज? गणपती बाप्पा.
मोरया.
काय होईल? मी तुम्हाला लोक सांगतो आलाय की मी जात नाही त्याच्याकडे, पण साला तुम्ही लोक ऐकतात नाही माय.
काय झालं पण आता?
अरे कसं सोनं जडेल होतं त्याच्या पोरगीले.
आई आलाय ना?
फुल्या, तू का आला?
आजचा इजरा आलाय ना?
अयो माया फुल्या, इथला मुरझाय गेला.
आज ना इथला उशीर आलो का झपले?
दिले चांगलं नाही लागत आहे भाऊ.
दवाखान्यात गेलते का?
हो गेलती. तू तू जाय बघ जाय, अंग तोंड धुई घे, सामान गिमान ठेव, मी उठवते त्याला.
जा.
हो, जाय. माय माय फुले घरी आला. देवा पांडुरंगा. अहो अ, उठा ना, उठा.
काहीच करू नको माझ्या मधात. त्या वामनसारखी माझी ताकद नाही रे, तुला कायमचं तोड टाकेल. तू येत जाय, तुला पटीन ते कर, आडी राहणे आडी राय, कुठे जाणार जाय कुठे.
इतलूशा गावात मी काय करू शकतो? तिला करीसन दाखव नाही या गावात काय होऊ शकतं. आणि एकदा त्या गुलाब पाटलाला शब्द दिलता तुम्ही ना, मातीतून सोनं उगवायची ताकद ठेवतो आपण. तुमचा तो शब्द खरा करी दाखवाय ना त्याला, त्याला दाखवाय नाही या मातीत नाही शेतकऱ्यात काय ताकद येते.
अरे फुल्या, मग का जिंदगीभर असाच कुवारा राहशील का?
नाही आई, मी लग्न करीन, पण अशा पोरशी जिची या मातीशी नाळ जुळेल आहे, जिले या मातीतल्या माणसांवर प्रेम आहे आणि जिले या मातीची आवड आहे.
अरे आता अशी पोर का ढगातून पाडशील? हा?
हे बाय, तू ना त्याची रिकामी हिंमत नको खचाडू. अरे होईन त्याचं लग्न. आणि सला टाइम पडला ना, तो नाम्या म्हणतो ना तसा भंडारा गोंदिया कुडुंबी पोरी करी ना, त्या भाऊबंदकीला काय तोंड आहे ना सलामी दिन. हा, पण एक लक्षात ठेव, ह्या दोन पोराच्या रूपानं आपल्याकडे गैरी मोठी ताकद आहे. आणि जरी या झेंडूच्या फुलासारखं सोनं राहतं ना, तरी लक्ष्मी आपल्या पावलानं आपोआप चालत येते.
नांदेडचे, तर त्या नांदेड गावामध्ये पूर्ण शेतकरी गाव सोडून गेलेले, कारण का की मुलांना मुली मिळत नाही, का शेती कोणी करायला तयार नाही, अशी परिस्थिती झालेली. आणि सर्व आदिवासी बांधव ती शेती करताय आजच्या तारखेला. आणि इतके मोठे मोठे घर, कोणी पुण्याला गेलं, कोणी धरणगावला आलं, कोणी जळगावला आलं. तर सांगायचं तात्पर्य की शेती हे ओसाड होत चाललेली, त्याला कारण की शेती कोणी करायला तयार नाही. युवकांना पण या नाटकातून युवकांना एक प्रेरणा दिलेली आहे की आधुनिक नवीन टेक्नॉलॉजी शेती कशी करता येईल, हा एक मला वाटतं एक चांगला संदेश इथे दिलेला आहे. आणि मला वाटतं हे आम्ही निव्वळ दुवा म्हणून, मला वाटतं एक कला म्हणून आम्ही दावण्याचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे.
त्याला लिखाणाचं दुसरं प्राईज मिळाला दोन हजार एकोणीसला.
लिखाणाचं दुसरं प्रयोग नाही आलं.
नाही, खूप सुंदर आहे.
हां, आणि विषय काय होतो आता, आत्ता मला दीपक परदेशी जे आहेत त्यांचा एक फोन येऊन गेला, कोथरूडला मेळावा आहे काहीतरी लेवा समाजाचा, तर तिथे प्रयोग करण्याचा विषय होता.
हां. हम्म. फार सुंदर होईल ते.
हां, तर मी म्हटलं हो म्हटलं त्यांना मी.
तिथं आपले खानदेशी खूप मोठ्या प्रमाणात
त्यानिमित्ताने आपली भाषा पण सगळीकडे पोहोचते.
आणि भाषा सगळीकडे पोहोचते. अहिराणी जी आहे आपली.
मित्रांनो, आम्ही आता घरी वगैरे जातो आणि तुम्हाला कधी आजचा ब्लॉग कधी आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट केलं मित्रांनो. Bye guys.